नमस्कार, Kalaguru by ira rangoli arts स्वागत आहे. आपल्यासोबत वैशाली ताई आहेत, त्यांच्याशी आपण जरा गप्पा मारूयात. नमस्कार वैशाली, तुम्ही पूर्ण नाव सांगा आणि कुठून आलाय सांगा.
नमस्कार सर. माझं नाव वैशाली विनोदी श्रीवास, मी तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथून आलेली आहे.
तर अ, बुलढाण्यापासून एवढ्या लांब तुम्ही आज जि- जिल्हास्तरीय जिंकून इथं पुण्यात आला, तर ते येताना काही अडचण वगैरे प्रवासात काही?
नाही, प्रवासात वगैरे काहीच अडचण नव्हती. उलट एक्साइटमेंट जास्त होती की आणखीन काही नवीन करता येईल आम्हाला याच्यामध्ये.
नक्कीच. आणि इरा रांगोळी आर्ट्स आपल्या कलागुरु अभियानामध्ये सरांनी एकवीस दिवस मोफत रांगोळीचं प्रशिक्षण ठेवलं होतं, तर ते तुम्ही केलं?
हो सर.
तर त्याच्याबद्दल काय वाटलं तुम्हाला?
अप्रतिम उपक्रम होता तो. म्हणजे इतक्या बेसिक लेवलवर जर कोणाला शिकवायचं म्हटलं तर भरपूर दिवस लागतात, पण त्यांनी फार कमी वेळामध्ये इतक्या बारीक गोष्टीपासून, शून्यापासून शिखरापर्यंत काय असतं ते अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आणि बऱ्याचपैकी स्टुडंटनी आता जे काम पाहतो आम्ही बाकीच्या स्टुडंटचं पण, त्याच्यानुसार असं वाटतं की त्यांची जी मेहनत आहे ती खरंच फार.
नक्कीच, नक्कीच. आणि अ, रांगोळीसाठी घरातून सपोर्ट कसा आहे?
घरातून पण सपोर्ट आहे चांगला.
आणि आज तुम्ही इथं जिल्हास्तरीय जिंकल्यानंतर तुमच्या घरातल्यांच्या किंवा तुमच्या मित्रपरिवारांच्या प्रतिक्रिया कशा होत्या की आज तुम्ही एक अ, अ, राज्यस्तरीयसाठी क्वालिफाय झाला, जिल्हास्तरीय जिंकून, तर हे ज्यावेळेस तुम्हाला समजलं किंवा घरातल्यांना कळलं, त्याच्यानंतर घरातल्यांचे एक्सप्रेशन्स वगैरे कसे होते?
नक्कीच लेवल वाढलेली होती एक्सप्रेशनची. आणि झालं असं की आतापर्यंत रांगोळी फक्त एक छंद किंवा आवड म्हणून जोपासायचे, आणि पण जेव्हा जिंकले तेव्हा त्याचं महत्त्व आणखीन वाढलं. ते एक त्याचं रूपांतर एका स्पर्धेमध्ये तयार झालं आणि एक चुरशीची भावना जी असते ती पण तयार झाली आणि नवीन नवीन काय करता येईल त्याच्यावर आणखी रोखठोक असा निर्णय देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच. सर, इथं आज राज्यस्तरीयसाठी आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय किंवा तुमच्या काय भावना आहेत आज इथे आल्यानंतर?
राज्यस्तरीय म्हणजे या लेवलपर्यंत मी आतापर्यंत आलेलेच नव्हते. तर या यायच्या आधी असं मनामध्ये खूप सारी शंका होती की राज्य लेवलपर्यंत कसे काय जायचे, फक्त रांगोळीमध्ये कसं काय एवढं शक्य आहे, पण ते शक्य झालेलं आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं की रांगोळी म्हणजे इतकं भव्य दिव्य काहीतरी असू शकतं. रांगोळी म्हणजे आतापर्यंत मी फक्त छंद म्हणूनच जोपासला होता हा.
नक्कीच. तर खूप खूप धन्यवाद वैशालीताई. नमस्कार.